सर्वांना नमस्कार. ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर सर्व पोलीस भरती, आर्मी भरती, स्टाफ सिलेक्शन, वनरक्षक या वेगवेगळ्या तयारी तयारी करणाऱ्या युवकांना व युवतींना आपल्या ज्ञानदीप अकॅडमीकडून खूप खूप शुभेच्छा. कारण मित्रांनो, आपण पाहत आहोत जवळपास आत्ताच सतरा हजार पोलिसांची भरती महाराष्ट्र शासनाने केलेली आहे आणि त्या सतरा हजार पोलिसांच्या भरतीमध्ये मुंबईची लेखी परीक्षा राहिलेली आहे. तरी लेखी परीक्षा आता उद्याच्या अकरा आणि बारा तारखेला जवळपास DRIVER आणि कारागृह, DRIVER कारागृह आणि जिल्हा पोलीस असे तीन पेपर दोन दिवसात होणार आहेत. तर या सर्व परीक्षा परीक्षार्थींना ज्ञानदीप अकॅडमीकडून खूप खूप शुभेच्छा. कारण ही परीक्षा झाल्यानंतर ताबडतोब काही दिवसातच आपल्याला खूप एक गुड न्यूज ऐकायला मिळणार आहे. कारण का फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत बारा हजार पोलिसांची भरती महाराष्ट्र शासन काढत आहे आणि त्या बारा हजार पोलिसांच्या भरतीला आपण तयार राहणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण का फिजिकली असेल, लेखी परीक्षा असेल, कुठल्याही बाबतीत आपण कमी पडता कामा नये. जे विद्यार्थी कालच्या भरतीमध्ये अनसक्सेस झालेले असतील, ज्यांना ज्यांच्या काही छोट्या छोट्या सिली मिस्टेक झालेल्या असतील, काही चुका झालेल्या असतील, त्या चुका दुरुस्त करण्यासाठी आपल्याला खूप मोठी एक संधी घेऊन येत आहे महाराष्ट्र शासन. कारण का आता जे हे महाराष्ट्र शासन आहे, या सरकारने, महायुतीच्या सरकारने सर्वात जास्त पोलिसांची भरती केलेली आहे मित्रांनो. आणि आताही परत महा महायुतीचं सरकार आहे, त्यामुळं आपल्याला आणखी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये आत्ताच वनरक्षकचे ॲड येऊ पाहत आहे पुढच्या महिन्यामध्ये आणि वनरक्षकमध्ये सुद्धा जास्तीत जास्त जागा जवळपास दहा हजार प्लस जागा वनरक्षकमध्ये काढण्याचं शासनाचं नियोजन आहे. आणि आपण पाहत आहोत आत्ताच कालच्या पेपरला बघितलं आपण, त्यामध्ये जवळपास पस्तीस हजार जागा ह्या रेल्वेमध्ये निघत आहेत आणि चाळीस हजार जागांचा प्रोग्राम चालू आहे एस एस सी जी डीचा. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये त्यांच्या एक्झाम आहेत. मित्रांनो, केल्यानंतर प्रत्येक गोष्ट सक्सेस होते. कारण का जवळपास करणाऱ्यांसाठी भरपूर संधी उपलब्ध आहेत. बरेच वेळेस मुलं काय म्हणतात, जागाच नाहीत, जागाच नाहीत. अरे एवढ्या मोठ्या जागा, दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी अफलातून वर्ष असणार आहे. जे ज्यांना काहीतरी बनायचंय, ज्यांना काहीतरी घडायचंय, ज्यांना काहीतरी करून दाखवायचंय, ज्यांना आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे, त्यांच्यासाठी हे वर्ष नक्कीच नक्कीच तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. कारण का एवढ्या मोठ्या जागा आतापर्यंत कधीच निघाल्या नाहीत. एवढ्या जागा आता तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये आहेत. त्यासाठी सर्व युवकांनी फिजिकल असेल किंवा लेखी परीक्षा असेल, त्या प्रत्येक गोष्टीचं नियोजन व्यवस्थित करा. कारण का नियोजन करताना तुम्ही बऱ्याच वेळेस काय करता की भरतीची ॲड आल्यानंतर तिथून पुढे सुरुवात करता. मित्रांनो, हे खूप चुकीचं आहे. कारण का ऐनवेळी तहान लागल्यानंतर विहीर खोदणे हा प्रकार होतो आणि त्यावेळेस मग कुठंतरी आपण गफलत होते आणि आपल्या स्वप्नापासून आपण वंचित राहतो. त्यासाठी माझी सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे की तुम्ही आजपासून घाम गाळायला सुरुवात करा, आजपासून मेहनतीला सुरुवात करा. कारण का फिजिकलसाठी दररोज तुमचे दोन तास ग्राउंडवर घाम गाळला गेलाच पाहिजे. त्यासाठी मग लॉंग रनिंग असेल, शॉर्ट रनिंग असेल, गोळाफेक असेल, पी टी एक्झरसाइज असेल, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतील, त्या तुम्हाला ग्राउंडवर होणं गरजेचे आहेत मित्रांनो. कारण का आपण पाहत आहोत एक जागा असेल तर त्यासाठी शंभर शंभर दीडशे दीडशे फॉर्म पडलेले असतात, परंतु त्याच्यातून एकच जागा भरली जाते. परंतु आपल्याला ते एकच जागा कमवून दाखवायची मित्रांनो. कारण का त्या नव्याण्णव स्पर्धकांना पाह पाठीमागं सोडण्यासाठी आपल्याला त्या नव्याण्णवपेक्षा वेगळं काहीतरी करावं लागणार आहे. नव्याण्णवपेक्षा आपल्याला बेहत्तरमध्ये बेहत्तर आपल्यातले गुण दाखवावे लागतील आणि त्यासाठी आपण सज्ज राहायचे येणाऱ्या या महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी. आणि आपण पाहत आहोत जवळपास सकाळी साडेपाच ते सहा वाजल्यापासून हे सर्व विद्यार्थी ग्राउंडवर एक्सरसाइज करताना दिसत आहेत. कारण का वेळ प्रत्येक वेळी आपण कुठली गोष्ट सक्सेस करायची असेल किंवा कुठल्या गोष्टीमधून आपल्याला यश संपादन करायचं असेल तर त्याची पूर्वनियोजित आणि दररोजच्या दररोज सातत्य ठेवल्यानंतर यश हे शंभर टक्के मिळतच आहे. कारण का यशस्वी लोकांच्या पाठीमागं मेहनतीचा प्रचंड असा खूप मोठा अनुभव असतो, त्यामुळेच ते लोक यशाच्या उंच शिखरावर पोहोचलेले दिसतात. आणि त्यासाठी मला तुमच्या सर्वांमध्ये किंवा जे विद्यार्थी स्वतः घरी बसून तयारी करणारे आहेत, जे विद्यार्थ्यांची परिस्थिती नाही अकॅडमीला कुठंतरी जावं आणि तिथं हे करून हे करावं, त्या विद्यार्थ्यांनी त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ते बघू शकतात. वेगवेगळे त्यांना लेखी परीक्षा असेल, फिजिकल असेल, त्याबाबत आम्ही आतापर्यंत बहुतांश व्हिडिओ करून आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या ज्ञानदीप अकॅडमीमधून आतापर्यंत जवळपास तेराशे ते साडेतेराशे विद्यार्थी या अकॅडमीतून आतापर्यंत आपलं स्वतःचं नशीब आजमावलेलं आहे. आणि सर्वांना मी एक सांगू इच्छितो की येणाऱ्या या दोन दिवसानंतर आपल्याकडं जे मुंबई पोलीसमध्ये मुलं आणि मुली आहेत त्यासुद्धा चांगल्यात चांगलं यश घेऊन तुमच्या समोर आम्ही लवकरच येणार आहोत. आणि आर्मीचा प्रोग्राम संपलेला आहे पाठीमागचा, त्याची लेखी परीक्षा झालेली आहे, फिजिकल झालेला आहे, मेडिकल झालेला आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात रिझल्ट आहे, तिथं सुद्धा तुम्हाला एक गोड बातमी ऐकायला मिळणार आहे. आणि तिथलचाही ज्ञानदीप अकॅडमीचा खूप मोठा रिझल्ट हा आलेला दिसणार आहे आपल्याला. म्हणूनच मी सर्व युवक व युवतींना सांगू इच्छितो की येणाऱ्या संधीसाठी, येणाऱ्या भरतीसाठी, येणाऱ्या तुमच्या स्वप्नासाठी सज्ज राहा. लवकरच तुमची वर्दी वाट बघत आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.